ते आपल्याकडे कच्छ करायचं आहे विविध लोकांना हेच नाही ना बाहेर उभारायला किती तीनचर どう? सन्मान्य हसन मुश्री साहेब त्यांना आज निवेदन दिलेलं आहे की सीपीआर मध्ये जे कॅथलॅक हृदय शस्त्रक्रिया विभाग आहे तिथं जो पंचवीस कोटी वीस ते पंचवीस कोटी खर्च येत असताना बावन्न कोटी रुपये खर्च दाखवला कसा हा असा आमचा हो आरोप आहे आणि आम्हाला खात्री आहे आम्हाला संशय आहे की जे जे प्रत्येक ठिकाणी पार जे त्यांनी घेतलेले आहेत ते पार डबल चोबल अशा किमतीने घेतल्यामुळे ते बावीस बावीस कोटीची किंमत आता बावन्न कोटी झालेली आहे बरं त्या प्रक्रियेला राबवायची आहेत ते हेड ऑफ डिपार्टमेंट सी पाटील साहेब तिथं बघतायत ते, ते, ते प्रस्ताव तयार केला तो प्रस्ताव तयार करून शासनाला पाठवला बरं जे कोटेशन आहे त्या कोटेशन सुद्धा आम्हाला संशय आहे की एकाच व्यक्तीने ते कोटेशन तयार केलेले आहेत आणि अक्षरशः लूट म्हणजे बावन्न कोटी लूट झाल्याचा आमचा आरोप आहे तेच बावन्न कोटी सर्वसामान्य तिथे रुग्णासाठी वापरले असते चांगल्या शूसाठी वापरल्या असतं तर चांगलं झालं असतं म्हणून मुस्लिम साहेबांना आम्ही विनंती केली आहे की तुम्ही इथली समिती नेमू नका कारण इथली समिती त्या सामील असणार आहे मुंबईतील प्रामाणिक आणि उच्चस्तरीय अधिकारी समिती नेमा आणि एकदा भांडाफोड करा एकदा दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन दे कारण जे कोटेशन आले ते कोटेशन दाने येतात कसे डीनकडे का आले नाहीत आणि डीन आता हातवरती वरती करतायत पूर्वीचे दिन सुद्धा असेच होते आम्ही एका प्रकरणात गेल्यानंतर रात्री त्यांची बदली झाली आता यांची बदली होऊ नये म्हणजे आम्हाला पण खाते म्हणून कार्य काय खोटा आहे आमचा आरोप आहे की ह्यात मोठा डपला संबंधित ठेकेदार आणि संबंधित आधी पाडलाय आणि शासनाजीने आमच्याकडे लूट केलेली आहे सीपीआरांचं स्पष्ट म्हणणं आहे की यात कोणताही भ्रष्टाचार झालेला नाही आणि योग्य रेट आहे योग्य रेट आहे तिने आता आम्ही विचारतो त्या आम्ही त्यांच्या नेखी मागणी करतो लेखी मागणी केल्यानंतर त्यांचं लेखी पत्र मिळाल्यानंतर भविष्यामध्ये जर भांडा फुटला आणि जर चुकीचं आम्हाला पैसे घेतले जातील लुटले जातील तर त्यांच्याने वसूल करायला पाहिजेत मग बरं हे अधिष्ठ आहेत ते अधिष्ठांवर सुद्धा किती चौकशी चालेल महाराष्ट्रात हे श्री मोरे ते सुद्धा आपण चौकशी करा इथं येणार जो अधिकार आहे ते प्रामाणिक निष्ठावात आल्यानंतर खरोखर शासनाचा पय आणि पय रुग्णांसाठी उपयोगी पद्धत आहे असं माझं मत आहे भेटलेलं तुम्हाला काहीतरी मुश्रीफ साहेबांनी सांगितलंय की उच्चस्तरीय समिती म्हणजे मुंबईची अधिकारी नेमा प्रामाणिक नेमा तर अन तरच चे बावन कोटी डबल कसे झाले हे लक्षात आपल्या येईल नक्की आणि ते म्हणे आम्हाला आश्वासन दिलं आहे की नक्की संजय मी आज लक्ष घालतो तिने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे